प्रणाम. पुणे अपघाताच्या संदर्भामध्ये मला खरं तर आधीपासून वाटतच होतं की असं काही घडेल आणि याचं कारण असं होतं की यापूर्वी अनेक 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 उदाहरणांमध्ये मालक गाडी चालवत असताना प्रत्यक्षात पोलीस जबाबामध्ये ज्यांनी त्या अपघातस्थळी ते दृश्य पाहिलं, तो मालक गाडी चालवत होता हे पाहिलं आणि तसं सांगितलं पण पोलिसांना, तरी देखील पोलिसांनी आणि ड्रायव्हर आणि मालकांनी मिळून सौदेबाजी करून तो आरोप ड्रायव्हरनी स्वतःवर घेतला. कितीतरी उदाहरणं मला माहिती आहेत की ज्याच्यामध्ये लोक सांगत होते की ड्रायव्हरने हा मालक गाडी चालवत होता, तरी देखील पोलिसांनी ड्रायव्हर म्हणतोय मी चालवत होतो. बरं, याच्यामधला सौदा नेहमी स्पष्ट असतो. ज्या प्रकारे मालकाची हैसियत असेल, पहिली गोष्ट अशी की जेवढा काळ त्याला एक तर त्याचा वकिलापासून सगळा खर्च मालक करतो ड्रायव्हरचा आरोप घेतल्याबद्दल, आणि दुसरं म्हणजे त्याला डबल पगार द्यायची प्रथा आहे. ही प्रथा आहे की जेवढा काळ तो जेलमध्ये जाईल आणि कामावर येणार नाही तेवढ्या सर्व काळामध्ये त्याला डबल पगार दिला जातो आणि कॉम्पन्सेशन म्हणून पाच पंचवीस लाख तर दिलेच जातात. जसा गुन्हा म्हणजे मेलाच असेल माणूस तर पंचवीस पन्नास लाख रुपये ड्रायव्हरला द्यावे लागतात त्याच्या सेटिंग करता आयुष्याच्या. आणि जर जखमी झाला असेल आणि तो खटला असेल तर पाच पण पाच दहा लाखामध्ये मिटतं प्रकरण. पण ड्रायव्हरला पैसे द्यायचे, त्याला डबल पगार द्यायचा, ही कॉमन प्रथा आहे. सगळे बडे बाप के जे बेटे असतात, हे असतात, त्यांच्याबाबत, मालकांबाबत, बड्या लोकांबाबत हे नेहमी घडतं. ड्रायव्हरवर आरोप केला जातो. अगदीच पोलीस ट्रॅफिकच तिथे आहे आणि असं असेल तर कदाचित तर तेही पैसे घेतात आणि सगळं आता पुण्याच्या प्रकरणात आपण बघतोय. मला सारखं वाटत होतं की इझिएस्ट वे हे सगळं संपवण्याचा हा आहे की ड्रायव्हरने सांगणं मी मी चालवत होतो गाडी, आणि असं तो करील असं मला वाटत होतं. My intuition was telling me की तो बोलणार की मीच मीच गाडी चालवत होतो आणि हा बाजूला बसला होता. जरी त्यांनी, आणि हे जबान फिरवायला त्याला परवानगी असते ना कोर्टामध्ये, तुम्ही काय सांगता, पोलिसांसमोर काय सांगता, पोलिसांच्या दडपणापोटी मी बोललो.
पोलिसांनी माझ्यावर दबाव आणला की हाच चालवत होता सांग, म्हणून मी सांगितलं, प्रत्यक्षात मीच चालवत होतो. अहो पोलीस आता काय सांगू तुम्हाला, पोलीस ज्या वेळेला तुम्ही त्यांना जबाब देताना पोलीस स्टेशनमध्ये तो जर मॅजिस्ट्रेट समोर नसेल, तो मॅजिस्ट्रेट समोर असेल तर तो ग्राह्यच धरला जातो. तर पोलीसच तुम्हाला जबाब देताना सांगतात कुठल्याही गुन्ह्यात. अहो हे तर मी ड्रायव्हरचं बोललो की ड्रायव्हर सांगतो की मालक नाही मीच चालवत होतो. अहो खुनाचे गुन्हे घेणारे लोक आहेत, खुनाचे, की हा मर्डर मी केला. सुपारीबाज हा वेगळा प्रकार, पण मर्डर मी केला असं सांगणारे सुद्धा लोक शेकडोनी आहेत आणि ते असंख्य जेलमध्ये पाच वर्ष, सात वर्ष, दहा वर्ष जन्मठेप काय असेल ते भोगतायत. आणि त्यांची काळजी गँगस्टर्स, बडे भांडवलदार मालक, धनाढ्य असे लोक घेतात. मर्डर करतो एक, खुनाचा आरोप दुसरा घेतो. इथे तर अशी शंका होतीच. आता गमत अशी की त्या गाडीचं सुद्धा पोलीस, आज पोलीस आयुक्तांनी सांगितलं की येरवडा पोलिसांकडून सुरुवातीला एफ आय आर नोंदवताना निष्काळजीपणा झाला. फडणवीसांनी नव्हतं कबूल केलं. ओ हो हो हो, क्या बात आहे. फडणवीस नाही म्हणाले की यांचा निष्काळजीपणा होता, यांनी चुकीचं काहीतरी केलं. अहो पोलीस आयुक्तांनी सांगितलं आज प्रेस कॉन्फरन्समध्ये की होय हे खरं आहे की येरवडा पोलिसांनी ही तक्रार नोंदवून घेताना निष्काळजीपणा केला. पोलीस आयुक्तांनी फडणवीसांना खोटं पाडलं किंवा जाणीवपूर्वक लोकक्षोभ कमी करण्याकरता फडणवीस खोटं बोलले की काय, का त्यावेळेला त्यांना चुकीची माहिती दिली गेली आणि मग नंतर हळूहळू एक एक दुवे जसे पुढे येत गेले तसे पोलीस आयुक्तांना देखील सांगण्याशिवाय गत्यंतर उरलं नाही. कारण एक एफ आय आर मिळतोय, दुसरा मिळतोय, आता तर म्हणे तिसरा एफ आय आर, एकाच अपराधाचे तीन तीन एफ आय आर, दोन तर मिळालेच आहेत, आलेच आहेत. तीनशे चार ए सकट एक आलाय, तीनशे चार सकट एक आलाय. पण माझी खात्री होती यांनी पोलिसांनी कोठडीमध्ये विशाल अग्रवाल म्हणजे त्याचा बाप त्या वेदांतचा आणि ड्रायव्हर यांना एकत्रच ठेवलं ना. विचार करा ना, त्यांना एकत्रच ठेवलं. आता विशालचाच ड्रायव्हर आहे तो, तो त्याला सांगणार की तुझी काळजी मी घेतो, तू काळजी करू नको, मी एक करोड रुपये द्यायला तयार आहे, तू तू हा आरोप तुझ्यावर घे आणि तू सांग की माझ्या मीच बसलो होतो, मीच गाडी चालवत होतो आणि माझ्या हातूनच तो अपघात झाला आणि वेदांत बाजूला बसलेला होता.
तसं त्यांनी सांगितलं. मी माझ्या थंबनेलमध्ये तुम्हाला ती बातमीचं कात्रण दाखवलेलं आहे. ते कात्रणच आहे आणि ते फ्री प्रेस जर्नल नावाच्या दैनिकांनी छापलेलं आहे आणि आणखीनही अनेकांनी छापलंय असं म्हणाले मला. पण मला हे कात्रण पुण्यावरून एका मित्राने पाठवलं की हे बघ काय तू काल म्हणत होतास ना की बहुतेक याचा ड्रायव्हरच घेईल आरोप स्वतःवर, झालंय तसं. पण मग माझं म्हणणं पोलीस आयुक्तांना असं आहे की तुम्ही ड्रायव्हरची जबानी जी आहे ती ग्राह्य मानणार की काय पैसे खाऊन सगळे लोक? तो जर बाजूला बसलेला होता तर लोकांनी ज्यावेळी त्याला खेचून बाहेर काढला अपघातानंतर, त्यावेळी तो ड्रायव्हरच्या सीटवर का होता? होता ना. ज्या लोकांनी त्याला पकडलं, ज्यांच्यावर तुम्ही अटेम्प्ट टू मर्डरचे केस लावायची तयारी चालवली आहे, विटनेस आहेत ते, साक्षीदार आहेत, आणि तुमच्या पोलीसमध्ये एक कारस्थान शिस्त आहे की त्यांनी त्याला बेदम मारला. काय बेदम मारलाय? काहीच मारला नाहीये, काहीच मारला नाहीये, नुसते थापडाला मारले आहेत आणि पोलिसांच्या ताब्यात दिले आहेत. ते लोक उलट जंटलमॅन होते असं मी म्हणेन. दुसरे कुणी असते तर त्यांनी पोचवलं असता त्याला. ते चुकलं असं माझं मत आहे. पण त्या लोकांनी कुठून काढला? अरे त्यांना विटनेस म्हणून घ्या ना, त्यांना तुम्ही आरोपी म्हणून मारण्या हानीच्या प्रकरणामध्ये घ्यायला बघताय. हा, त्याच्याऐवजी त्यांना विटनेस म्हणून घ्या. ते सांगतील ना तुम्हाला की याला ड्रायव्हरच्या सीटमधून ओढून बाहेर काढला, ड्रायव्हर गाडी चालवत नव्हता, तो बाजूला बसला होता. त्याच्यापेक्षा महत्वाची गोष्ट, किती साक्षीदार फोडणं चाललंय त्यांचं. चार मुलं त्या गाडीत होती हे कालपर्यंत सांगितलंच नाही पोलिसांनी. सांगितलं? आलं होतं छापून, आलं होतं त्यांच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये, फडणवीस बोलले होते, आयुक्त बोलले होते, पोलीस अधिकारी बोलले होते, कोणी सांगितलंच नव्हतं ना तुम्हाला की चार मुलं त्या गाडीमध्ये मागे बसलेली होती. वेदांत गाडी चालवत होता, चार मुलं त्याच्याबरोबर दारू प्यायला जी होती ती त्याच्याबरोबर त्या गाडीत पण होती, गाडीत पण होती. म्हणजे हे चार जे आहेत या चारांना अलग अलग घ्या आणि विचारा. तुमच्या पोलिसी मेथड म्हणतात ना, हा मी असं असं अगदी थर्ड डिग्री म्हणत नाही, पण एकेकाला स्वतंत्रपणे घ्या आणि त्याला विचारा गाडी कोण चालवत होता. ते चारही लोक तुम्हाला जर एव्हाना त्यांना काय, आता तुम्ही त्यांना तर पकडलेलंच नाहीये जे चौघा आतमध्ये होते त्यांना, त्यामुळे ते काही सौदेबाजीला त्यांचे नातेवाईक आहेत पुष्कळसे, ते जाऊन त्यांना भेटले असेल की तुम्ही असं असं सांगा. हे सगळं कारस्थान शिजवत आहेत ते ते कारस्थान शिजवत आहेत. त्यांनी सांगितलं असेल की असं असं सांगा तुम्ही की ड्रायव्हर चालवत होता, तर ते सांगतील चार की हो आम्ही जर बघितलं तर आम्हाला ड्रायव्हर चालवताना दिसला, ड्रायव्हरने अपघात केला. आणि ड्रायव्हर स्वतः म्हणतोय की होय मीच अपघात केला. हा, लोक सांगतायत की आम्ही याला खेचून बाहेर काढला.
पण कोर्टामध्ये विटनेसला ते आले पाहिजे आणि त्यांना बोलवलं पाहिजे सांगायला. म्हणजे काल मी एक गौप्यस्फोट केला होता की तो मुलगा जो स्कूटर चालवत होता तो आणि त्याची मैत्रीण हे पबमध्ये चार हजार रुपयाची दारू प्यायले, ते आडवी घातली गाडी त्यांनी, वास्तविक याचा ऍक्सेस सरळ होता, कायद्याप्रमाणे याला सरळ जाण्याचा अधिकार होता, यांना आडवं घालण्याचा नव्हता, त्यामुळे यांची चूक आहे, त्यामुळे हा अपघात यांनी केला नसून यांनी केलाय. कालच सांगितलं ना गौप्यस्फोट, पोलीस चाललाय त्या पद्धतीने एक नवीन त्याला टर्न देण्याचा, ट्विस्ट देण्याचा प्रकार चाललाय. कालच मी बोललो, आज हा आता आणखीन एक नवीन ट्विस्ट येतोय की ड्रायव्हर म्हणतो मी. आता पोलिसांची जबाबदारी आहे या प्रकरणात की पोलिसांनी हे सिद्ध केलं पाहिजे, हे दाखवून दिलं पाहिजे. व्हिडिओ आहेत, अहो आधी तुम्ही ते सुक्कन जातानाचे व्हिडिओ दाखवताय तर ते त्याच्यामध्ये ड्रायव्हर गाडी चालवतं का वेदांत हे पण कुठेतरी आलंच असणार ना. आणि ज्यांनी खेचून काढला बाहेर त्याला त्या ड्रायव्हरच्या सीटवर होता. फार गैररीतीने पोलीस हे प्रकरण हाताळतायत. खरं म्हणजे सगळ्यांच्या सरसकट बदल्या करायला पाहिजे आणि ते येरवडा पोलीस स्टेशनच्या तर सगळ्यांच्या बदल्या करायला पाहिजे. आयुक्तांनी कबुली दिली ना, निष्काळजीपणा केला तर निष्काळजीपणाची शिक्षा नाही देणार तुम्ही. फडणवीस तुम्ही खोटे पडलात, तुमच्या आयुक्तांनी तुम्हाला खोटं पाडलं. तुम्ही ठामपणे सांगत होता की एकही चूक झालेली नाही, येरवडा पोलिसांची काहीच चूक नाही, त्यांनी कायद्यानुसार जे आहे ते केलंच केलंच केलंच. कुठे केलं, का नाही केलं? फडणवीस या प्रकरणामध्ये तुम्हाला फार मोठा अकारण अकारण तुम्ही काय, तुमचा काही तसा संबंध नव्हता, पण तुम्ही त्याची पोलिसांची बाजू घ्यायला गेलात. जे तुम्ही अंतरवेली सराटीमध्ये केलं की माफी मागून मोकळे झालात, पोलीस चुकले म्हणून सांगितलं आणि नंतर पोलिसांवरच हल्ला झाला होता हे तुम्हीच तुमच्या तोंडाने सांगितलं. तुमच्या आयुष्यातली दुसरी गृहमंत्री म्हणून झालेली ही चूक आहे. आता ड्रायव्हरनी जर हे लावून धरलं आणि कोर्टाने मान्य केलं तर मग दोघांवरचेही खटले, ठीक आहे, नंबर प्लेट वगैरे असे फालतू गोष्टींवर काहीतरी होईल एक चार सहा महिन्याची सजा, पण मग हे दोघंही सुटले. ड्रायव्हरनी गाडी चालवलेली नाही, वेदांतांनी चालवले, याचे क्लोज सर्किट टीव्हीचे पुरावे आहेत, साक्षीदार आहेत, ते व्यवस्थित करा, नाही तर हा डाग तुम्हाला पुढल्या विधानसभा निवडणुकीत पुण्यात तर एवढा महागात पडेल की पुण्यातल्या सगळ्याच्या सगळ्या जागा आमदारकीच्या महायुतीच्या हातून जाऊ शकतील, एवढाच इशारा देतो. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.